तर मित्रांनो, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला फक्त लोकनेते दिबा पाटील साहेबांचेच नाव पाहिजे. मित्रांनो, चैन खोलतोय बघा आपल्या किती चिंबोऱ्या भेटल्या. तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओ मध्ये. तर पुन्हा एकदा आलो ना आपण चिंबोऱ्या पकडायला, कारण आज प- काल रात्री पाऊस नाही पडला, आज सकाळ झाली तरी पण पाऊस नाही पडला. तर आपलं ऑलरेडी आम्ही फक्त टाकून घेतलं असं असं पप्पांना मी बघू आज किती चिंबोऱ्या भेटतील. ज्या काही चिंबोऱ्या भेटतील ना त्या तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवण्यास. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. चॅनलला नवे असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर चला मित्रांनो, आम्ही दहा पंधरा मिनिटं थांबतो जरा चिंबोरला खायला वेळ द्यायला पाहिजे, कारण ती बसल. त्याच्यानंतर आपण जाऊ फगुटवाला, ज्या काही चिंबोऱ्या भेटतील त्या दाखवीन. तर चला आता आम्ही जातो फगुटवाला, तर तुम्हाला पण दाखवतो कशा चिंबोऱ्या काढतो आम्ही. जायचं आपा याला तरी उद्या आपा कुरी डांगे पहिलेच बघायला. पहिला चेंडू काय घडतंय बिघडतंय, कुरी डांगे येते का नाही? आले आले बाबा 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 डांग्या गेला असता आता मस्त आणलाय डांग्या. कोणी झाली मित्रांनो आपली ती ऑलरेडी मागाशी एक पालवल्या पापाने व्हिडिओ नाही काढली नाही. मस्त एक शिंगरावाला बिना शिंगरावाला डांग्याला नाही आपा त्याला. तर बघा मित्रांनो, असं वाका लागते जेठातून. हे बघ काय आला माझ्या समोर. आली वाटतं बापा, नाही खाली गेला. काय जाता पण खाली नाही आपा. पप्पा याला काय करणार बापा? हे बघा मित्रांनो, घाण आहे जराशी कमी आहे पण आज सगळी चालली घरी. आली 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 बघा आली. शिंगर नाही शिंगर नाही काहीच. मी असल्यावर बरोबर येते चिंबोरी. येईल बघा मित्रांनो, आली आली आली. हे बघा डांग्याला मस्त चल काम पच्चीस डांग्या नाही आपा. आपा एकदा बोल पच्चीस. मित्रांनो, याला पण पापा बोलतो मस्त मोठी चिंबोरी काढतो. आली हे बघा, काय बोलू मोठी काढतोय बाप्पा, कुर्ली काढली मस्त. बाबा कडक रे बापा, काम पच्चीस नाही आपा, नाही आपा. मित्रांनो खाली गेला.
काय ती हवा, काय तो पाणी, काय तो मोसम, काय पप्पा आता तुम्हाला फगाला काढणारी चिंबोर दाखवते बघा. हा बघा, हे बघा, काय बोललो तुम्हाला, मस्त आली. मीडियम साईजची आपा, डांग्या कुर्ली आपा. आली बघा, आली बघा, मीडियम साईजची. मित्रांनो याला शंभर टक्के आली तर मोठी चिंबोरी येईल. आली आली, बोलू ना मोठी चिंबोरी येईल. नाही, मीडियम साईजची आहे, कुर्ली आहे मस्त, खायला बेस्ट आहे ना आपा. बघा कशी आहे, लय छोटी दिसते व्हिडिओ. आले आपा. मित्रांनो इथं फगाय पापा पालवते त्याला, काहीतरी आलाच पाहिजे मित्रांनो. चल पापा कुठे डांग्या, आला आला आला, काहीतरी आला. काय आहे? आहे, मस्त आहे, शिंगर नाही ला. याला येईल बघा मित्रांनो, काहीतरी येईल. कुठं लवकर बाप्पा जाव चाललेली. आले बघा डांग्या, लाल लाल जोडफा जंगट लफडा लफडाला लफडा बघा असा काम पच्चीस डांग्याला नाही आपा. काय बोलशील बाप्पा लाल लाल जोडफा आल्याबद्दल?
चांगलं वाटलं.
आनंद होते ना आपा. अशी घाण लागते मित्रांनो फुट्ट्याला. यावाचे चान्सेस आहे तिथं, कारण झाडाखाली फग आहे आपला. तिथं झाड आहे जरा बारका, तिथं बिला आहे चार पाच. आली आली बघा. बाबा येणार गेला.
येणार येणार.
आली बघा बाबा बाबा, दोन पिशव्या दोन पिशव्या. एक जोडपा होता ना बा पालाला, पिशव्या दिल्या आम्हाला पाठवून चिंबोरने गिफ्ट. वानाव यायला पाहिजे आपण चिंबोरी काही पण करून. आता पिशव्या येतील टायमाला. आली खाली गेला मित्रांनो, लागत दोन पग खाली गेले आहेत, तिसरे बघायला चिंबोरी येणार. आली आली आता आली, दोन दोन दोन, एक कुर्ली आणि एक मीडियम साईजची कुर्ली. काम पच्चीस कुर्ली, काम पच्चीस मध्यम मीडियम. मित्रांनो बारका पग याला येण्याचे चान्सेस आहेत. मुलाचे डायरेक्ट खाली टाकले मी, चार पाच बिला होती तिथं. आली बघा बघा काय बोलू, मस्त आहे जरा नाही आपा.
चल कुर्ली टांग्या.
आली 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 आली, काय आपा डांग्या कुर्ली आपा, एक शिंगरावाली कुर्ले मीडियम साईजची. मिक्स येत राहतात मित्रांनो, मोठ्या छोट्या मीडियम. बाबा खाली बघ पापा, लागल. आली आली पापा, नाही खाली गेला, लागला असता, चिंबूर नाही आली पण.
आली काय बा? कुर्ली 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 बघा, दिसली तुम्हाला कुर्ली? यो बघा कसा पग टाकलाय आम्ही, गुफान टाकलाय गुफान. पप्पा खाली बघ, उठ पप्पा,
काय जेवलं तर काही उठून
उठव खालशी. याला शंभर टक्के चिंबूर आहे मग आली. बोलू ना बापा तुला शंभर टक्के चिंबूर आहे, मला माहित होतं ना येईल. असंच कॅमेरा धरतोय, बघूया काय येतोय का नाही. आले पा काय खाली पण जातात मित्रांनो. हे बघा समोरच झाड आहे, ते वर्षी घेऊ काय? फोन पारला तर वाट लागली तुझ्या, पाण्याने डुबकी मार लागेल. काय बा आली आली बघा आली, मस्त आहे, मीडियम साईजचे. व्हिडिओ काय मित्रांनो तुम्हाला माहित आहे छोटी दिसते चिंबूर. पप्पा गरज मारतोय कॅमेरा, असा धरला फोन तर पारला गेला तर वाट लागेल तुला. आले आले मस्त आहे. काय बरे मित्रांनो, बारीक मोठी सर्व काय मोठी येत नाही नाही आपण. आली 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 कुर्ली कुर्ली, काम पच्चीस कुर्ली, काम पच्चीस कुर्ली नाही आपा. पप्पा बोलता आली मग आली, गेली असती ना आपा. लापडा कर बाप्पा जंगट. आली आली शंभर टक्के शंभर टक्के ना मित्रांनो. कुर्ली आहे मीडियम साईजची. मित्रांनो मी जाम लांब बसलोय, वडीच्या एकदम टोकावर बसलोय, त्याच्यामुळे चिंबोड थोडी छोटी दिसतंय. एक एक्स्ट्रा ठेवतो मित्रांनो मी. आली नाही आले पप्पा खाली गेला, काय जाता पण खाली. पुढचे बघा शंभर टक्के चिंबोर आहे ना मित्रांनो. तर मित्रांनो बारका बघा, पप्पा बोलते याला मोठा कोण चिंबोरा काढतो, बघूया पप्पा काय बोललाय. आली वाटत, आली बाबा बाबा आता गेली असती. पप्पा बोलत पप्पा, पप्पाला वाटली नाही आली, पण नंतर समजला ती काटा बसली, पटकन पप्पाने टाकली वरी नाही आपा. कुर्ली आली कुर्ली. तर मित्रांनो बघा ते रवींद्र मामाने तिकडे टाकलं बघ, आम्ही इकडे टाकलं. आले आपा खाली पण जाता पग आपलं बरंच बहुतेक पग खाली पण गेलं, चिंबोरा पण आल्या. आता इथं येतील आपलं सात आठ फग आहेत, बघू त्यांना काही येतं का नाही. त्याच्यानंतर पप्पा जोडपं बिडपं कुठे गेले? एक पण नाही आले. जंगट एकच जंगट आला मस्त डांग्या असं होता राख्या लाल लाल. आणि कुर्ली मीडियम साईजची होती ती. कुर्ली आली ना ती शंभर टक्के खायला एक नंबर लागले ना. आपा आले आली आली मीडियम साईजची आली.
तर मित्रांनो, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला फक्त लोकनेते दिबा पाटील साहेबांचे नाव पाहिजे. असा लोकनेता वाहून गेला तोड नाही हो त्याला, दिबा पाटलांचेच नाव शोभून दिसल विमानतळाला. आली आली बाबा बाबा कुर्ली डबल एक काम पच्चीस कुर्ली. मित्रांनो, आपला लास्ट फग राहिलाय, त्याच्यानंतर आपण डायरेक्ट उचलणार आहेत फग. ज्या काही येतील त्या दाखवून तुम्हाला. आता याला काही येतंय का नाही बघूया. आले पा नाही आले, खाली गेला. मित्रांनो, आम्ही पाऊस उचलायला गेलो सुरुवात, पाहिलाच उचलला काहीच नाही बाबा लागल असं. मित्रांनो, हवा जाम आहे, काय सांगू बाबा, कुठं घुसली आमची वडी. हो बापा बाबा वरीन लाटाले दोन तीन पग दाखवतो मित्रांनो ऑलरेडी. बघा किती उचललं आम्ही, सहा सात उचललं. हे बघ दोन चिंबर आलत्या, एक तिकड लपली. हवा जास्त आहे त्याच्यामुळे मित्रांनो जास्त दाखवायला भेटत नाही, वरी डायरेक्ट झिटन जात आहे. एवढी हवा आहे बघा तुम्ही, समजत असेल तुम्हाला. आली आली नाही खाली गेला. पप्पाला वाटलं आली जड आलता बा. हवा जास्त नाही मित्रांनो, डायरेक्ट वरी झिटन जात आहे. बघा मित्रांनो, वडीच पुढे जात नाही एवढी हवा आहे. बारीक बघा याला मस्त चिंबोरी आला पाहिजे मित्रांनो. आले पा नाही लगेच समजते मित्रांनो आले, पण खाली गेला. तुम्हाला फक्त लास्ट पण दाखवतोय, त्याला काही येतंय का नाही बघा फक्त. कारण पहिले समोर तर तीन चार उचललं ना, त्यांना दोन चिंबर लागलेलं. नंतर बघा तुम्ही दाखवलं तुम्हाला, आली आली बघा, हो दाखवलं तुम्हाला पण आली. मस्त चिंबोरी आली, कुर्ली आहे, मस्त आहे, एवढी एवढी साईज आहे. तर मित्रांनो आता तुम्हाला दाखवतो किती चिंबोऱ्या भेटल्या ना आपल्याला. हवा बघा किती आहे. आता फक्त चिंबोऱ्या बघा तुम्ही, तुम्ही सर्व चिंबोऱ्या आहे ना व्हिडिओ मध्ये दाखवता आले नाही, त्या भागाला चिंबोरी येताना दाखवता आले नाही चिंबोर व्हिडिओ. तर आता फक्त बघा, यो एक दाखवून चाललं तुम्हाला लास्ट बारका बघा. आले पा आले जाते मित्रांनो. तर बघा फक्त आपल्याला किती चिंबोऱ्या भेटल्या आता. मित्रांनो चैन खोलतोय बघा आपल्या किती चिंबोऱ्या भेटल्या. काम पच्चीस चिंबोरा कुठले बघा मस्त भेटलेले. हा सावशील तर सतोला बघा, बिना शिंगरावाला टांगऱ्या टांग्या लाल डांग्या आला बघा. इथं आपला काम पच्चीस टाक्या.
आजच्या चिंबोरे मित्रांनो, काम झालेलं पीठ. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवल्या मी किती चिंबोरे भेटले आपल्याला. म्हणजे ज्या अर्ध्या चिंबोरे आल्या ना पगाला, त्याची व्हिडिओ कारला भेटली नाही. काय का मी असं यादन टाकलेलं आपले चलीन आणि अर्ध बाहेर टाकलेलं. तर बघल्या तुम्ही, मस्त भेटल्या चिंबोऱ्या, पण व्हिडिओ काढायला भेटली नाही. नेक्स्ट टाइम जास्त चिंबोऱ्या दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन, म्हणजे पगाला चिंबोरी येताना. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त अशी शेअर करा आणि चॅनेलला नवे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.